जिल्हा परिषदेच्या ठाणे बांधकामाच्या गैरकारभाराविरुद्ध आमरण उपोषण. ठाणे जिल्हा परिषदेच्या बांधकाम खात्याच्या काम वाटप समितीच्या वतीने करण्यात आलेल्या कामांच्या वाटण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता तसेच अधिकाऱ्यांचे अर्थपूर्ण संबंध असल्याचे निदर्शनास आल्याने माहिती अधिकार महासंघाच्या वतीने माहिती अधिकार ठाणे जिल्हा अध्यक्ष शंकर वडवळे यांनी तत्कालीन उपअभियंता यांच्याकडे जानेवारी 2023 ते आजपर्यंतच्या करण्यात आलेल्या कामांची माहिती अधिकार 205 अन्वये माहिती उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी केली असता ठाणे जिल्हा परिषदेचेच बांधकाम खाते जाणीवपूर्वक टाळाटाळ करीत असल्याने माहिती अधिकार महासंघाच्या वतीने शंकर वडवळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 4/3/2024 रोजी जिल्हा अधिकारी ठाणे यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण मार्ग अवलंबला असून संबंधित उपोषणाला सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदुराव, संतोष पडवळ, योगिता शिर्के, सुनीता विशे, माया मगर इत्यादींनी उपोषणाच्या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा दर्शवला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.